अनेक लग्न करून अनेक पोरांचे बाप व्हा नरेंद्र मोदीजी तुम बाप आहे म्हणून सांगता स्वतः जबाब नाही झाले आणि दुसऱ्यांना बाप कशाला करायला निघाला तुझ्या पायातल्या चपला आम्ही दिल्या तुझ्या बापाने दिले, दिले होते का पुरवून मारायला पाहिजे धरनात नेऊन पाय बांधून दोन चारदा बुडवलो ना आता भरले आहेत नदी आणि नाले त्यावेळेस कळेल पायातले चपला कोणी दिल्यात पायातले वाहन कोणी दिलेत अंगावरचे कपडे कोणी दिलेत तुमच्या बापाच्या कमाईनं दिलेत तुमच्या घामाने दिलेत तुम्ही कष्ट उपसून दिलेत शेतकऱ्याला त्या पद्धतीची भाषा वापरायची तुम्ही ज्या लोकांच्या भरोशावर निवडून येत आहे त्यांना तुम्ही बाप होताय त्यांचा म्हणजे स्वतः अनेक लग्न करून अनेक पोरांचे बाप व्हा पण शेतकऱ्यांचा बाप होण्याची भाषा बोलताय नरेंद्र मोदीजी तुम्ही बाप आहे म्हणून सांगताय ते स्वतः झाले आणि दुसऱ्यांना बाप कशाला करायला किती अवमान झाला बोलावं तुझ्या पायातल्या चपला आम्ही दिल्या तुझ्या बापाने दिले होते का बुडून मारायला पाहिजे धरणात नेऊन पाय बांधून आणि सांगायला पाहिजेत हे बोलत असताना कोण सहन करणार आहे दोन चारदा बुळवलो ना आता भरले आहेत नदी आणि नाले त्यावेळेस कळेल पायातले चपला कोणी दिल्यात पायातले वाहन कोणी दिलेत अंगावरचे कपडे कोणी दिलेत तुमच्या बापाच्या कमाईनं दिलेत तुमच्या घामाने दिलेत तुम्ही कष्ट उपसून दिलेत दिले, दिले, शेतकऱ्यांना अशा पद्धतीची भाषा वापरायची सहा हजार रुपये दिले अरे सहा हजार रुपये दिले म्हणजे खताचे भाव किती वाढलेत दोन हजार चौदा मध्ये युरियाची बॅग दोनशे साठ रुपयांना मिळत होती ची बॅग साडे चारशे रुपयाला मिळते पन्नास किलोची बॅग होती चाळीस किलोची बॅग केली दहा किलो, के किलो युरिया कमी केला बॅग मधला शेतकऱ्यांसाठी बॅग पाचशे साठ रुपयात मिळत होती अध्यक्ष पंधराशे रुपये डीएपीची बॅग झाली